माननीय मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाजाचे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. या महासभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये नारायणगडाची पाहणी या सर्वांनी केली असता आणि नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता नारायणगडावर सभा घेत असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट असलेलं पाहून आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्या कारणानं, तसेच आठ जूनला आजपासून वीस दिवसाचाच कालावधी शिल्लक राहिला असल्या कारणानं जी महासभा होणार होती त्या महासभेला जी असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा maharashtra राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढे ढकलण्यात आलेली आहे याचा अर्थ की पुढची जी सभा होणार आहे त्याची तारीख आणि वेळ ही या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सगळे तमाम समाज बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करून पुढची तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
सर्व समाजबांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपली आठ जूनची नारायणगडवरची जी सभा आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जवळजवळ नऊशे एकरमध्ये जी सभा होणार होती, तर ती सभा ही पाण्याच्या अभावामुळं आणि दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे पुढे ढकलण्यात आली आहे. सर्व ठिकाणी एक गोष्ट व्हायरल होत आहे की रद्द झालेली आहे, तर रद्द न होता ती सभा थोड्या कालावधीसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. तर मी या लाईव्हच्या माध्यमातून तमाम सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की आपण हा मेसेज सर्व समाज बांधवांपर्यंत ताबडतोब शेअर करा. बऱ्याच जणांनी आठ जूनच्या नारायणगड येथील सभेसाठी मोठ्या प्रमाणात तयारी केली होती, बॅनर्स प्रिंटिंगला टाकले होते, येण्याच्या सर्व समाज बांधव हे तयारीत होते. तर मनोज जरांगे पाटील अधिकृत आपल्याला पुन्हा तारीखही कळवतील आणि व्यवस्था सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला अप अपडेटेड माहिती देत राहू. तुर्तास कुणीही संभ्रमात पडू नये. सर्व सर्व जे अधिकृत माहिती आहे ते आपल्याला मिळत राहील. तुर्तास फक्त ती जी आपली सभा होती ती थोडे कालावधीसाठी पुढं ढकलण्यात आलेली आहे. जवळजवळ अडीच ते तीन हजार एकरमध्ये त्या सभेचं आपल्याला नियोजन करायचं होतं आणि फार मोठ्या संख्येत जवळजवळ सहा ते साठ सात कोटी समाज बांधव हे आपले नारायणगडला येणार होते. तर एवढ्या सर्व समाज बांधवांची व्यवस्थेसाठी जे नियोजन क करायचं होतं, वेळ कमी होता आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती होती, पाण्याचा प्रश्न होता, त्यामुळं थोड्या कालावधीसाठी ती सभा पुढे ढकलण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही. आणि नारायणगड येथून जी जी आपल्याला सभा घ्यायची आहे तिथून मनोज जरांगे पाटील हे maharashtra ला एक नवी दिशा आणि आपल्याला क कुठल्या पद्धतीने आपल्याला पुढं जायचं आहे ती दिशा मनोजदादा हे त्या सभेतून सांगणार आहे. त्यामुळं ती रद्द न करता थोड्या दि कालावधीसाठी पुढे ढकलण्यात आहे आली आहे. तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत शेअर करा. तुर्तास थांबतो, पुढील काही अपडेट असले तर देत राहतो. तुर्तास थांबतो. जय शिवराय.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील यांचे बीड येथील समर्थक तसेच सचिन हावळे पाटील. सचिन हावळे पाटील यांनी सविस्तर आपल्याला या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिलेली आहे. सचिन हावळे पाटील हे सदैव मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत असतात. आता या व्हिडिओमधनं देखील आपण त्यांना बघू शकतो. छत्रपती संभाजीनगर येथील नारेगाव या ठिकाणची दृश्य आहेत आणि अशाच पद्धतीची यापेक्षा प्रचंड भव्य विराट मोठी अशी जाहीर सभा नारायणगडाच्या पायथ्याशी आयोजित करण्यात आलेली होती. आठ जूनची ती सभा होती, परंतु ती सभा आता पुढे पुढे ढकलण्यात आली आहे. आता ती सभा पोस्टपोन झाली आहे की रद्द झाली आहे यामध्ये समाज बांधवांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्या संभ्रमाला दूर करण्यासाठी अधिकृतरित्या मनोज जरांगे पाटील हे आता पुन्हा बोलणारच आहेत, पण जो आत्ताचा संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम कमी व्हावा किंवा एक प नेमकं काय प्रकरण आहे हे लक्षात यावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक सचिन हावळे पाटील यांनी एक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती प्रसिद्ध केलेला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येत आहे की मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाजाच्या वतीने, अखंड मराठा समाजाच्या वतीने आठ जून रोजी जी भव्य विराट जाहीर अशी सभा नारायणगड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती, ती सभा आता दुष्काळाचं सावट आणि पाण्याच्या प्रश्नामुळे ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता तिचं कदाचित ठिकाण बदलेल किंवा त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था झाली किंवा दुष्काळ परिस्थिती निघून गेली तर निश्चितच या सभेची तारीख आणि वेळ पुनश्च एकदा मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं जाहीर केला जाईल. परंतु आता जी आठ जून रोजी होणारी सभा होती ती आता तुर्तास तरी पुढे ढकलण्यात आली आहे असं सांगण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील अधिकृतरित्या यावरती बोलतील असं या समर्थकांच्याकडनं आपल्याला सांगितलं जात आहे.
तर मंडळी, आठ जूनची सभा ही आठ जूनला आता होणार नसून ती पुढे ढकलण्यात आली आहे असा प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे.